भाजपा आमदार आणि शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यामध्ये राडा. Mahesh Gaikwad यांच्यावर पोलीस ठाण्यातच गोळीबार. ulhasnagar हिल लाईन पोलीस स्टेशनमधील गोळीबार. जमिनीवरून वादातून थेट पोलीस स्टेशनमध्येच गोळीबार झाल्याची घटना. ulhasnagar हिल लाईन पोलीस स्टेशनमधील गोळीबार झाल्याची धक्कादायक घटना शुक्रवारी रात्री समोर आली आहे. या घटनेने राज्यभरात खळबळ उडाली आहे. शिवसेना शिंदे गटाचे कल्याण पूर्व शहर प्रमुख Mahesh Gaikwad जखमी झाले. हा गोळीबार आमदार गणपत गायकवाड यांनी केला. शुक्रवारी संध्याकाळी अंबरनाथ तालुक्यातील द्वारली गावात आमदार गणपत गायकवाड आणि शिवसेना शहर प्रमुख Mahesh Gaikwad यांच्यात जमिनीवरून वाद सुरू होता. हा वाद शुक्रवारी संध्याकाळी ulhasnagar हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये पोहोचला. मात्र काही वेळातच हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये आतच या वादात शिवसेना शहर प्रमुख Mahesh Gaikwad यांच्यावर गोळीबार झाला.
नाही, मूळ घटना ही द्वारली गावातील एक अ, जमीन आहे. त्या जमिनीच्या अनुषंगाने असलेले वाद या बाबतीत आहे. ही जमीन ही एकनाथ जाधव या कुटुंबियांची आहे आणि हे मागासवर्गीय अ, दलित बांधवांचं कुटुंबीय आहे. तर त्या जमिनीच्या अनुषंगानं जुनेच वाद आहेत. त्या वादाच्या अनुषंगानं ही घटना घडलेली आहे. इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स, सर्कमस्टन्शियल एव्हिडन्स अत्यंत भक्कम आहेत आणि हा खुनाचा प्रयत्न ठरवून आणि अ, कुठल्याही चिथावणीशिवाय केल्याचं स्पष्ट झालेलं आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी देखील यावर प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की भाजपा आमदार यांनी एवढ्या टोकाची मजल का मारली? टीव्ही चॅनलवर संभाषण केलं ते कायद्याला धरून नाही, असं माझं स्पष्ट मत असल्याचं ajit pawar म्हणाले आहेत.
प्रत्येक आमदारांनी, संबंधितांनी हे व्यवस्थितपणेच वागलं गेलं पाहिजे. परंतु त्याच्या बोलण्यात फार वेगवेगळ्या गोष्टी आल्यात. त्या रात्रीस उशिरा मला त्या समजल्यात आणि सकाळी तुमच्यासमोर आलं. वास्तविक कुणीही अशा पद्धतीनं कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करता कामा नये. कायदा हा शेवटी सर्वश्रेष्ठ आहे, सगळ्यांना समान आहे. कॉमन मॅन असेल किंवा वरच्या पदावर कुणी बसलेला असेल तरी देखील त्यांना सगळ्यांना नियम कायदे सारखे आहेत. वास्तविक कुणाच्याबद्दल कुणाची माझी तक्रार असेल तर मी पोलीस स्टेशनला तक्रार केली पाहिजे, रीतसर नोंद त्या ठिकाणी केली पाहिजे आणि पोलीस स्टेशनच्याच आवारामध्ये हे सगळं घडलेलं आहे.
देवेंद्र फडणवीस राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री त्यांच्याशी पण बोलणार आहे.
हा प्रकार पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकाच्या दालनात घडला. यामध्ये Mahesh Gaikwad गंभीर जखमी झाले असून त्यांच्या पाठीत दोन आणि पायात एक गोळी लागली आहे. त्यांच्यावर सध्या ulhasnagar येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी ठाण्यातील रुग्णालयात दाखल केले आहे. काँग्रेस माजी मुख्यमंत्री आमदार ashok chawan यांनी देखील यावर ट्विट केलं. सत्ताधारी आमदारांनी बेछूट गोळीबार करण्याची घटना अतिशय गंभीर आणि चिंताजनक आहे. ही घटना कायदा व सुव्यवस्थेला आव्हान नाही तर राज्य सरकारच्या न्यायदालनाच्या कर्तव्यावर आणि विश्वासार्हतेवर लागलेले मोठे प्रश्नचिन्ह असल्याचं चव्हाण म्हणाले आहे. या प्रकरणावरून राज्याचे विरोधी पक्षनेते vijay wadettivar यांनी सडकून टीका आणि ट्विट केलं आहे. ते म्हणाले की सत्ताधारी भाजपा आमदार आणि शिंदे गटातील आमदारांचा माज काही कमी व्हायचे नाव घेत नाही आहे. भाजपवाल्यांचे बॉस सागर बंगल्यावर आणि शिंदे गटाचे बॉस वर्षा बंगल्यावर बसून आहेत. त्यामुळे राज्यातील पोलीस आणि कायदा आपण धाब्यावर बसवून हा माज नाचवू शकतो हा आत्मविश्वासच दोन्ही पक्षातील आमदार आणि पदाधिकाऱ्यांना आलेला आहे. गृहमंत्र्यांच्या पक्षातील आमदारच पोलीस ठाण्यात गोळीबार करतात. कायदा आणि सुव्यवस्थेचे इतके धिंदवडे निघालेला असा आपला महाराष्ट्र कधीच नव्हता, अशी प्रतिक्रिया vijay wadettivar यांनी दिली आहे.